अ, नितेश राणे यांनी एनडीटीव्हीशी बोलताना असं म्हणतंय, तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊ आणि त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील.
कोण म्हणलं?
मंत्री नितेश राणे.
चिचुंदरी अंगावर एक बी केस नसलेली चिचुंदरी लाल दिसती, नुसती एवढी. चिचुंदरीचा आवाज का ऐकला तुम्ही? त्याचा आणि तिचा सारखाच आहे, करते नुसती खलास. आणि लगेच हागती हागती का लगेच निघती. आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिवाय देऊ. अरे बेट्या, नेता नाही येतो आज जात येतोय शहाण्णव कोळी म्हणतो तो स्वतःला. काय आता शहाण्णव कोळी भंगार तू. नेता बाप नाही तो, समाज बाप येतो. शहाण्णव कोळीतला शहाण्णव कोळीच असं असतं. शहाण्णव कोळी ही मायबाप त्याची जनता असते, नेता बाप नसतो त्याचा शहाण्णव कोळीचा. तू एक काम कर, तू शहाण्णव कोळीचा नऊ काढून टाका, सहाच राय, मग कवर चाटेव नेत्याची रातभर चाटेव. आता मी दादाला काय बोललो का? दादा म्हणजे राणे साहेबाला, मग तो बोलायला पाहिजे. मी निलेश साहेबाला काय बोललो का? मग तो बोलायला पाहिजे. तो नेत्याचा तो काय संबंध? तू काय वेगळ्या पेटातला जन्मालेला आहे का? वेगळ्या पेटात पैदा झाला का तू? दादाचा असेल रक्त आहे ना ते, ते मराठ्याला सोडून असं कसं काय वागायला लागलं या काय की? माझं एवढंच सांगणं आहे पुन्हा एकदा आता शेवटचं, दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला, दादा आणि निलेश साहेब, मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत, त्याला समजून सांगा. आता मी हे उपोषण, तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं ते नीट जर नाही राहिले, त्याला असा लाल करतो ना एका दिवशी, त्याला वाटत असं ना आम्हाला भेटेत ना आमच्याकडे गुंडाच्या टोळ्या, आता मी कोलीतो तो या टोळ्या. मला माहित आहे तुझी दादागिरी कुठे शंभरला होती ती उठली तुझी दादागिरी. आता लय झालं तर चार दोन जहाज होतं ते समुद्रात, सगळं माहिती मला तुझी कुंडली, ती बी देवाना होईल लवकरच. तू मला फोन घरात घुसायला लावू नको, तुला कोणी वाजता भेटला नसेल, पण मी असल शहाण्णव कोळी मराठ्याची अशी आवला दे तो बुडत बसशील.
निलेश साहेबांनी दादा त्याला एकदा सांगाव, नसता मी परिणामाचा विचार करणार नाही. आणि दादाला निलेश साहेबाला चांगला माहिती आहे पोट्ट काय चीज. आता बाद झालं, गळून गेलो मी, कवर मोबाईल दाखवतो.